MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोल्यात ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न, कर्मचाऱ्यांची दक्षता, नवीन मशीनवर मतदान पुन्हा सुरू. सांगोला तालुक्याच्या दुष्काळी पश्चिम भागातील बागलवाडी इथे दादासाहेब मनोहर चळेकर या तरुण मतदाराने ज्वलनशील पदार्थ टाकून ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित अधिकाऱ्यांनी तातडीने मशीनवर पाणी ओतून आग आटोक्यात आणली, त्यामुळे मशीनचं नुकसान टळलंय. दादासाहेब चळेकर हा अंतरवाली सराटीतील लाठी हल्ल्याचा प्रकार तसेच पाणी आणि चारा टंचाईचा वारंवार उल्लेख करत आहे. त्यामुळे त्यानं हे कृत्य का केलं हे निष्पन्न होऊ शकलं नाही. दरम्यान उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तातडीने आग आटोक्यात आणल्याने ईव्हीएम मशीनचं नुकसान टळलंय. ते ईव्हीएम मशीन सुस्थितीत आहे, मात्र कोणताही धोका नको म्हणून बागलवाडी केंद्रावर तातडीने नवीन मशीन बसवण्यात आलंय. त्या मशीनवर पुढील मतदान सुरळीतपणे सुरू आहे. सांगोला तालुक्यातील बागलवाडी इथे दुपारी 1च्या सुमारास ही घटना घडली. दादासाहेब मनोहर चळेकर हा मतदानासाठी आला. मतदार यादीतील नावाची पडताळणी पाहून त्याला कर्मचाऱ्यांनी मतदानासाठी पुढे पाठवले. मात्र त्याने मतदानाच्या ईव्हीएम मशीनवर ज्वलनशील पदार्थ टाकून ते पेटवण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित कर्मचाऱ्यांनी मशीनवर तातडीने पाणी ओतून आग आटोक्यात आणली, त्यामुळे मशीनचं नुकसान टळलंय. दरम्यान हा प्रकार घडेपर्यंत त्या मशीनवर 410 मतदान झाले होते, पण कर्मचाऱ्यांच्या दक्षतेमुळे ते मशीन सुस्थितीत आहे. व्हीव्हीपॅटच्या स्लिपही व्यवस्थित आहेत, मशीन सुस्थितीत आहे. मात्र कोणताही धोका नको म्हणून त्या केंद्रावर नवीन ईव्हीएम मशीन बसवण्यात आलंय. त्या मशीनवर पुन्हा पुढील मतदान सुरळीतपणे सुरू आहे. दादासाहेब मनोहर चळेकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे मशीन पेटवण्याबाबत चौकशी केली असता तो अंतरवाली सराटीतील लाठी हल्ल्याची घटना, पाणी आणि चारा टंचाई अशी वेगवेगळी कारणं देत आहे. तो थोडी बडबड करत आहे, त्यामुळे त्याने काही उत्तेजक द्रव्य घेतलंय का याचीही तपासणी पोलिसांकडून केली जात आहे. या प्रकरणी पोलीस चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया राबवणार आहेत.